आज आपण जाणून घेणार आहोत जगातील त्या देशांबद्दल जिथे एकही पर्वत नाहीये. अविश्वसनीय वाटतंय ना? पण हे खरंय. हे देश पूर्णपणे सपाट म्हणून ओळखले जातात आणि हो, त्यातील एक देश भारताच्या अगदी शेजारी आहे. चला तर मग सफारीला सुरुवात करूया. नमस्कार, मी साक्षी रावणंग, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत आहे. पर्वतांचा देश, डोंगरदऱ्यांचा देश असं आपण नेहमीच ऐकतो, पण जगात असे काही देश आहेत जिथे डोंगर किंवा पर्वत अजिबात नाहीये. पर्वत शून्य देश. त्यामुळे या देशांना हवामान बदलाचा सर्वाधिक धोका असतो. केवळ सपाट भाग असणाऱ्या या यादीत पहिला येतो किरीबाती देश. हा देश प्रशांत महासागरातील विषुववृत्तावर आहे. येथे मुख्यतः प्रवाळ बेटे आहेत आणि सरासरी उंची समुद्र सपाटीपासून फक्त काही मीटर. जागतिक तापमान वाढीसाठी समुद्राची पातळी वाढली तर हा देश पूर्णपणे बुडण्याचा धोका आहे. किरीबातीमधील लोक पारंपरिक जीवन जगतात, पण हवामान संकटामुळे त्यांचे भविष्य अनिश्चित आहे. यानंतर येतो युरोपमधील डेन्मार्क. हा देश पूर्णपणे सपाट असून यातील सर्वात उंच ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेले मोल्लेई हिल सुद्धा केवळ 171 मीटर उंच आहे. मात्र येथील भूमी सुपीक आहे, जी शेती आणि वाहतुकीसाठी उत्तम आहे. मात्र समुद्राची पातळी वाढल्यास डेन्मार्कच्या किनारपट्टी भागांना धोका वाढतो. डेन्मार्कचे लोक सायकलिंग आणि हरित ऊर्जेसाठी ओळखले जातात, मात्र सपाटीमुळे त्यांना बदलत्या हवामानाचा सामना करावा लागतो. आता पाहूया जगातील सर्वात लहान देश व्हॅटिकन सिटी. रोम मधील 0.49 चौरस किलोमीटरचं राज्य, उंची 19 ते 75 मीटर दरम्यान. पर्वत तयार होण्याची कोणतीच शक्यता नाही. येथे पोपचं निवासस्थान आहे. व्हॅटिकन सिटी हा देश जगातील सर्वात सपाट आणि सार्वभौम देश म्हणून ओळखला जातो. मात्र भूभाग सपाट असल्याने नैसर्गिक संरक्षण नाहीये. या सफारीतील एक देश जो भारताच्या शेजारी आहे, मात्र याबद्दल अजून कोणाला जास्त माहिती नाही, तो देश मालदीव. हिंदी महासागरातील हा बेट समूह हजारहून अधिक बेटांनी बनलाय. सरासरी उंची फक्त 1.5 मीटर आणि सर्वात उंच असलेले ठिकाण आहे 2.4 मीटर. मालदीव पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे, पण हवामान बदलामुळे तो बुडण्याच्या उंबरठ्यावर आहे. इस्टोनिया, लाटविया, लुथियानिया आणि गॅम्बिया हे देशही सपाट आहेत. इस्टोनिया अत्यंत सपाट आणि दलदलीचा आहे. कमी उंचीचा भूभाग, त्यामुळे मुसळधार पाऊस आणि समुद्राची पाणी पातळी वाढल्यास या देशाला धोका निर्माण होतो. लाटविया हा देशही सपाट आणि मैदानी आहे. लाटवियाला वादळांचा मोठा धोका आहे. लुथियानियात विस्तीर्ण सपाट मैदानं आणि सरोवर आहेत. तापमान वाढ, अनियमित पावसाचा परिणाम त्यामुळे होतो. तर गॅम्बिया हा आफ्रिकेतील सर्वात सपाट आणि अरुंद देशांपैकी एक आहे. त्यामुळे पूर, खारफुटी आणि दुष्काळाची तीव्रता यासारख्या संकटांचा या देशांना सामना करावा लागतो. हे देश शेतीसाठी सोयीचे आहेत, पण हवामान बदलामुळे पूर आणि समुद्राच्या पाणी पातळीच्या वाढीचा धोका आहे. जगातील हे सपाट देश विविध वैशिष्ट्यांनी प्रसिद्ध आहेत, मात्र त्यांना हवामान बदलाचा आणि पर्यावरण बदलाचा धोका आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.